नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक, बहुजन समता पार्टी स्वतंत्र उमेदवार देणार. वसंतराव सकट. श्रीगोंदा. बहुजन समता पार्टीच्या श्रीगोंदा येथील कार्यालयात पक्ष कार्यकर्त्यांची व पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. त्यावेळी नवीन 20 पदाधिकाऱ्यांच्या निवडी करून त्यांना बहुजन समता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष वसंतराव सकट यांनी निवडीचे पत्र व शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना बहुजन समता पार्टीचे राज्य उपाध्यक्ष म्हणाले की, बहुजन समाजावर अन्याय अत्याचार खूप वाढत चाललेले आहेत. अशा अन्याय अत्याचाराच्या प्रकरणामध्ये दलित समाज व बहुजन समाजाला न्याय मिळत नसून पोलीस यंत्रणा आरोपीस अटक करत नाही. पोलीस अधिकारी देखील अन्याय करणाऱ्यांचीच बाजू घेत असल्यामुळे दलितांवरील अन्यायाची प्रकरणे वाढत आहेत. सदर घटनेत पोलीस लोक सविस्तर फिर्यादही घेत नाहीत. त्यामुळे ज्याच्या विरोधात फिर्याद दाखल केलेली असते तोही दुश्मनीच्या अँगलने समाजाकडे बघत असतो. या उलट त्यावर अन्यायाचे प्रमाण वाढत असते. म्हणून पोलीस यंत्रणेने घडल्या प्रकाराबाबत निश्चितपणे आहे तशी फिर्याद दाखल केली तर आरोपीला धाक बसून तो बहुजन समाजावर अन्याय करणार नाही. त्यामुळेच बहुजन समता पार्टीच्या वतीने संपूर्ण राज्यामध्ये एक जनआंदोलन उभारण्यात येणार आहे, असे स्पष्ट मत बैठकीमध्ये वसंतराव सकट यांनी व्यक्त केले. यावेळी सीताराम शिरसाट जिल्हा अध्यक्ष अहिल्यानगर उत्तर, संजय पवार जिल्हा उपाध्यक्ष अहिल्यानगर दक्षिण, हिरामण गायकवाड कर्जत तालुका अध्यक्ष, सुधीर साठे लामखेड तालुका अध्यक्ष, सचिन गायकवाड कार्याध्यक्ष अहिल्यानगर दक्षिण, पोपट शिंदे पाथर्डी तालुका अध्यक्ष, गणेश केंद्रे कर्जत तालुका उपाध्यक्ष, मधुकर उकिरडे जिल्हा संघटक अहिल्यानगर दक्षिण, सचिन साठे नाणद शाखा अध्यक्ष, राहुल पवार कर्जत शहराध्यक्ष, मीना शेंडगे श्रीगोंदा तालुका महिला अध्यक्ष, रोहिणी थोरात कर्जत तालुका उपाध्यक्षा, ॲडव्होकेट नितीन लोंढे कायदेविषयक सल्लागार अहिल्यानगर बीड जिल्हा, राहुल शिंदे कायदेविषयक सल्लागार अहिल्यानगर यांची निवडी करून त्यांना भविष्यात कामाविषयी शुभेच्छा व्यक्त करणे व माननीय प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे सर यांनी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना दूरध्वनीवरून शुभेच्छा व्यक्त केल्या. या निवडीमुळे आम्ही अहिल्यानगर जिल्ह्यातून अनेकांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. यावेळी अहिल्यानगर दक्षिणचे जिल्हाध्यक्ष शिवाजी बुलाखे व प्रसिद्धी प्रमुख सतीश साळवे उपस्थित होते. त्यांनी नवीन पदाधिकारी यांचे अभिनंदन केले.
सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भारत, जय संविधान. मी वसंतराव सकट, बहुजन समता पार्टी प्रदेश उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. आजच्या बहुजन समता पार्टीच्या बैठकीच्या निमित्तानं या ठिकाणी मी आज या ठिकाणी बोलत आहे. आज माननीय प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्रजी सकटे साहेब यांच्या आदेशानुसार ही बैठक घेण्यात आलेली आहे आणि या बैठकीमध्ये प्रामुख्यानं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका, महानगरपालिका यांची निवडणूक लागत आहे आणि ही निवडणूक लढताना बहुजन समाजाला नेतृत्व दिलं जात नाही. बहुजन समाजाला बघण्याचा दृष्टिकोन हा वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं पाहिलं जातं आणि त्यामुळे ज्या समाजात आम्ही जन्माला आलो त्या समाजाचा उपकार फेडण्यासाठी या पुढच्या काळामध्ये बहुजन समता पार्टी ही स्वतंत्रपणे जागा लढवणार आहे. आणि ती जागा लढवत असताना मी म्हणतो, आम्ही तर निवडून नाही आलो तरी पण पाडण्याची ताकद आमच्या बहुजन समता पार्टीमध्ये आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणानं बहुजन समता पार्टी स्वतंत्रपणे पॅनल उभा करून आम्ही आमची ताकद या समाजाला दाखवून देणार आहोत. तरी माझी विनंती आहे सर्व सामाजिक समाजाला की या समाज विषयावरती, सामाजिक विषयावरती आपण आता आलो पाहिजे. आज पाहिलं तर समाजामध्ये इतकी अन्याय अत्याचाराचे प्रकरण वाढत आहे. आमच्या महिलांना दिवसाढवळ्या पळून नेलं जात आहे, आमच्या महिलांवरती दिवसाढवळ्या बलात्कार होत आहेत, त्यांच्यावरती अत्याचार होत आहेत, तरीही पोलीस त्यांना कसल्याही प्रकारचं बंधन करत नाही किंवा अटक करत नाही आहे. आज सुप्रीम कोर्टानं निकाल दिला आहे, जजमेंट दिलेला आहे की ॲट्रॉसिटीसारख्या गुन्ह्यामध्ये अटकपूर्व जामीन देऊ नये, परंतु त्या तरीही कोर्ट त्यांना अटकपूर्व जामीन देत आहे. त्यामुळं आम्हाला मिळणारा न्याय हा मिळत नाही. म्हणून या स्वतंत्र विचाराची चळवळ पुढे घेऊन बहुजन समता पुढे जाणार आहे आणि येत्या काळामध्ये निश्चितपणानं स्वतंत्र असे आमचा एक मनसुबा आम्ही तयार करून सत्तेमध्ये प्रवेश करणार आहोत. जय भीम, जय संविधान. आज या ठिकाणी बहुजन समता पार्टीच्या कार्यालयामध्ये पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आज एकूण 20 पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं कर्जत तालुका अध्यक्षपदी हिरामन गायकवाड, उपाध्यक्षपदी गणेश केंद्रे, जिल्हा उपाध्यक्षपदी संजय पवार व जिल्हा संघटकपदी मधुकर उकिरडे उत्तर जिल्हा अध्यक्षपदी सीताराम शिरसाट, पाथर्डी तालुका अध्यक्षपदी पोपट शिंदे अशा पद्धतीचे या ठिकाणी निवड केलेली आहे. त्याचप्रमाणे महिला कर्जत तालुका उपाध्यक्षपदी रोहिणी थोरात, तसेच श्रीगोंदा तालुका महिला अध्यक्षपदी मीना शेंडगे यांची या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे. अशा एकूण 20 कार्यकर्त्यांची या ठिकाणी पदाधिकाऱ्यांची निवड आपण केलेली आहे. त्यांच्या निवडीबाबत मी त्यांना पुढील कार्यास या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि या निवडीच्या संदर्भात आज या ठिकाणी श्रीगोंदा तालुक्यामध्ये एक आव्हान करतो की येत्या पुढील काळामध्ये जवळपास नगर दक्षिण आणि उत्तर जिल्हा या दोन्ही जिल्ह्याची, दोन्ही भागाची पूर्णपणे बांधणी करून या येणाऱ्या सार्वजनिक निवडणुका, स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, महानगरपालिकेच्या आहेत किंवा नगर परिषदेच्या ज्या निवडणुका आहेत, ह्या बहुजन समता पार्टीच्या नावानं स्वतंत्रपणे जागा आम्ही लढवण्याचं या ठिकाणी धोरण आखलेलं आहे. या बहुजन समता पार्टीचे संस्थापक अध्यक्ष माननीय प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्रजी सकटे सर यांच्या आदेशानं पूर्ण महाराष्ट्रभर या बहुजन समता पार्टीच्या वतीनं आम्ही स्वतंत्र उमेदवार देऊन निवडणूक लढवणार आहोत. या निवडणुकीमध्ये जरी आमचा या ठिकाणी पराजय झाला, जरी सुरुवात असली आणि सुरुवातीच्या माध्यमामध्ये आम्हाला मतदान जरी कमी झालं तरी समाजाचं, बहुजन समाजाचं मतदान आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. मात्र जरी जिंकलो नाही तरी समोरच्याला पाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. म्हणून या पुढच्या काळामध्ये मी या सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करतो की पुढील काळात आपल्याला संघटना बांधणी करताना गाव तिथं संघटना, गाव तिथं पक्ष याप्रमाणे आपल्याला संघटना बांधणी करावं लागणार आहे आणि ते आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. तरी ज्या नवीन पदाधिकाऱ्यांची निवड केली त्यांना पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या पुढील कार्यात वाटचालीस त्यांना हार्दिक शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.